दह्यापासून टेस्टी अशी लस्सी आणि मठ्ठा तयार करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या रेसिपी चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. बरं, उन्हाळा चालू झाला आहे, त्याच्यामुळं ऑलरेडी आपण दोन पेयांची रेसिपी आपल्या चॅनलवर पोस्ट केली आहे. त्या दोन्हीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा व्हिडिओच्या शेवटी सुद्धा असेल, तर नक्की जाऊन पहा. तर आज आपण पेयाचे प्रकार पाहणार आहोत, पण तीन प्रकार एक साथ पाहणार आहोत एकाच पदार्थापासून. म्हणजे मुख्य पदार्थ एक असेल तो म्हणजे दही. तर आज आपण ताक कसं बनवायचं, मठ्ठा कसं बनवायचा आणि लस्सी कशी बनवायची हे पाहणार आहोत. नॉर्मली ताक आणि मठ्ठ्यामध्ये काय फरक असतो, मसाला ताक म्हणतात ते काय असतं. मसाला ताक नाही बनवणार आहोत आपण, नॉर्मलच ताक बनवणार आहोत, पण मसाला ताक आणि मठ्ठा हा वेगवेगळा असतो हे लक्षात घ्या. तर आज आपण ताक, मठ्ठा आणि लस्सी बनवणार आहोत. बरं, लस्सीमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडतं? तर मी जेव्हा लस्सी प्यायचे तेव्हा त्याच्यावर टाकला जाणारा लोण्याचा गोळा तो अप्रतिम लागायचा त्या लस्सीमध्ये, तर ते सुद्धा आपण करणार आहोत आज. बरं, लोण्याचा गोळा हा एवढ्या एवढ्याशा लस्सीसाठी कोणी बनवून ठेवणार नाहीये, तर त्याच्यासाठी पर्याय म्हणून आपण काय करणार आहोत ते सुद्धा मी या रेसिपीच्या मध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्याला मठ्ठा आणि लस्सी बनवायची, तर दोन्हीसाठी आपल्याला मेन गोष्ट लागणार आहे दही. दोन्हीसाठी पण दही लागणार आहे, फक्त प्रमाण मात्र दोघांचं वेगवेगळं असणार आहे. मी काय प्रमाण असणार आहे ते पुढे त्या त्या वेळेला सांगणार आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट लागणार आहे पाणी, थंड पाणी आणि बर्फ. या तीन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, याच्याशिवाय म्हणजे मठ्ठा आणि लस्सी होणारच नाही. चला तर मग सुरू करूया. त्या व्यतिरिक्त आपल्याला मठ्ठ्यासाठी काय काय लागणार आहे, तर कोथिंबीर लागणार आहे, मिरची, लसूण. जैन मठ्ठा असेल, जैन पद्धतीने जो मठ्ठा बनवला जातो त्याच्यात लसूण यूज केला जात नाही. अद्रक वापर लागणार आहे आपल्याला. त्याच्यानंतर जिरे, भाजून घेतलेली जिऱ्याची पूड किंवा पेस्ट करताना अख्खे जिरे, मीठ, साधं मीठ आहे, याच्याऐवजी तुम्ही सेंधव मीठसुद्धा वापरू शकता. तर ह्या गोष्टी लागणार आहे आपल्याला दही आणि पाणी सोडून. तर आता आपण काय करणार आहोत, तुम्ही जर जैन मठ्ठा करणार असाल तर लसूण स्किप करायचं, नसाल करणार, लसूण चालत असेल तर लसूण, मिरची, अद्रक आणि धने जर वाटून घेतले नसतील तर ह्या सगळ्यांची खलबत्त्यामध्ये पेस्ट करायची. हवी असेल तर मिक्सरला सुद्धा करू शकता, पण जे चंक्स दाताखाली येतात ना त्याच्यामुळे भारी लागतो मठ्ठा, त्याच्यामुळे शक्यतो खलबत्त्यात करून घ्या. चला तर मग मी हे पेस्ट करून घेते आधी. हे जे मिरची, लसूण, अद्रक हे साहित्य सांगितलं मी ते एक लिटर म्हणजे टोटल मठ्ठ्याचं, दहीचं नाही, मठ्ठ्याचं टोटल प्रमाण एक लिटर आहे, त्याच्यासाठी सांगितलंय. तर एवढ्यामध्ये इनफ होते. फक्त जे तुम्ही वाटण टाकणार आहे ते तुमच्या मर्जीने कमी जास्त टाकू शकता चवीनुसार. बनवायला सुरुवात करतोय. तर मठ्ठा बनवण्यासाठी इथं मी मिक्सरचं भांडं घेतलंय, रवीने हलवलं तरी चालेल, काही हरकत नाही, पण मिक्सरमध्ये पटकन होऊन जातं म्हणून मी घेतलंय, किंवा हँड ब्लेंडरने सुद्धा चालतं.
तर इथं मी हे दोनशे ग्रॅम दही घेते किंवा दीडशे ग्रॅम दह्यामध्ये तुमचा एक लिटरचा मठ्ठा खूप चांगला होतो, थिक होतो. तर एवढं इनफ आहे आपल्याला. तर हे आपण काढून घेतोय. तुम्हाला हे मिक्सरमधून पाणी न टाकता घोळून घ्यायचंय एकदम साध्या सोप्या पद्धतीने. पाणी आधी टाकायचे नाही, नाहीतर मिक्सरची फार बेकार हालत होईल, सगळा मिक्सर खराब होईल. त्याच्यामुळं पाणी न टाकता तुम्हाला हे घोळून घ्यायचं आहे. एकदा फिरवलं ना एकदम भारी होतं, मठ्ठ्याला हवं तसं. चला तर मग मी करून घेते. त्यासाठी हे मी दही मिक्सरमधून फिरवून घेतले आणि मी पेस्ट पहा एकदम स्मूथ, तुम्हाला मद मगा दह्याचे तुकडे दिसत असतील, आत्ता बिलकुल दिसत नाहीये, अगदी स्मूथ बॅटर झालंय. तुम्हाला मी चमचा घालून दाखवते. तर हे पहा एकदम स्मूथ बॅटर असं पाहिजे आपल्याला. हे पाणी टाकायच्या आधीच आहे. आणि आणि आता पाणी ॲड करतोय आपण, शक्यतो थंड पाणी घ्या. तर इथं मी एक लिटर पाणी ॲड केलं आहे मिक्सरच्या भांड्यातच, कारण जेणेकरून ते मिक्सरचं भांडं साफ पण व्हावं आणि व्यवस्थित मठ्ठा पण रेडी व्हावा त्याच्यासाठी. तर हे मी याच्यातच व्यवस्थित साफ करून, म्हणजे जेणेकरून मिक्सरचं भांडं साफ व्हावं या दृष्टीने याच्यातच पाणी ॲड करून घेतलं आहे. तर हे पहा, तर या पद्धतीने. तर तुम्हाला कॉमन एक गोष्ट सांगते, हा हे तुमचं ताकसुद्धा आहे. मी जे म्हटलं की ताकसुद्धा पाहणार आहे, हे तुमचं नॉर्मल ताक झालं आहे. आपल्या आयुर्वेदिक नियमानुसार ताकात पाण्याचं प्रमाण जास्त असतं, दह्याचं नसतं. तर एक वाटी जर तुमचं ताक असेल तर आठ ते नऊ वाटी तुमचं पाणी असलं पाहिजे, ते तुमचं ताकाचं योग्य प्रमाण आहे, कारण पाणी जास्त असलं पाहिजे, दही नाही. तर हे योग्य असं हे साधं ताक तयार झालंय. मसाला ताक आणि मठ्ठा ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत, सेम नाहीत. तर आज आपण मठ्ठाच पाहतोय. तर हे सगळं आता आपण आपल्या बाउलमध्ये काढून घेणार आहे. दही म्हणजे जे ताक केले मठ्ठ्यासाठी ते, तर हे पहा. आणि थोडंसं आधी ठीक ठेवायचं, म्हणजे जर तुम्हाला ताक करायला आठ वाटी पाणी लागणार असेल तर साडेसात वाटी किंवा सात वाटीच पाणी टाका, कारण आपण ह्याच्यात बर्फाचे तुकडे पण परत टाकतो आणि मग ते पाण्याचं प्रमाण जास्त होतं आणि मठ्ठा पातळ पातळ झाल्यासारखं होतो. तर या पद्धतीने आपल्याला हवंय. अगदी दूध जसं असतं ना तसं वाटतंय, पाणी घातलेलं दूध कसं असतं तसं. तर आता बाकीच्या गोष्टी आपण ॲड करून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्या लागणाऱ्या वस्तू आपण ॲड करून घेणार आहोत. तर इथं माझ्याकडं, तुमच्याकडे जर पिट्टी साखर असेल तर लवकर वितळते, पण जर साधी साखर असेल तर लवकर वितळत नाही, म्हणून सगळ्यात पहिले साखर टाकायची, वितळायला पुरेसा टाईम भेटतो. तर इथं मी पाच चमचे एका लिटरला साखर टाकत आहे, चार ते पाच चमचे.
तर हे हलवून घ्यायचं. पिठी साखर टाकणार असेल तर पटकन वितळून जाते आणि प्रमाणसुद्धा तेवढंच ठेवायचं, एवढा काही फरक पडत नाही त्याने. तर हे हलवून घ्यायचं, लगेच लगेच मीठ ॲड करून घ्यायचं. चवीनुसार मीठ ॲड करून घेते, आपल्या आपल्या चवीनुसार दोन्ही पण गोष्टी साखर आणि मीठ ॲड करून घ्यायची. त्याच्यानंतर मी ह्याच्यात जिरेपूड होती ती आपली ती ॲड करून घेते एक चमचा. काही जणांना जिरेपूड जास्त आवडते त्याच्यामुळं जास्त पण लोकं टाकतात. तर या पद्धतीने तर एक चमचा बरोबर ॲड केला आहे. मी सगळं प्रमाण हे या चमच्याने घेते आहे. नॉर्मली पोहे खायचा आपल्या घरी जो चमचा असतो तो. त्याच्यानंतरून याच्यात आपण अद्रक, लसूण आणि मिरचीची पेस्ट ॲड करतोय. तर ती तुम्हाला ज्या पद्धतीने ज्या टेस्टने तुम्हाला हवं आहे तशी ॲड करायची आहे. तर मी इथं ॲड करून घेते आहे. खूप जास्त तिखट नस नको हवं असेल तर त्या पद्धतीने तुम्ही ॲड करून घ्यायची आहे. जर तुम्हाला खिसलेला म्हणजे कुटलेला अद्रक टाकायचं नसेल तर खिसून टाका, खिसलेला पण टाकायचं नसेल तर अद्रकचा रस काढून ॲड केला तरी चालेल. तर आता थोडासा कलर बदलला आहे आपला मठ्ठ्याचा, तर पहा या पद्धतीने सगळ्या गोष्टी ॲड करून झाल्या आहेत मठ्ठ्यासाठी लागण्याला. तर त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकणार आहोत, तुमच्या आवडीनुसार टाका. तर मी इथं थोडीशी कोथिंबीर ॲड केली आहे. तर हे पहा खूप सुंदर दिसते आणि आणि हा आपला मठ्ठा रेडी आहे. जेव्हा तुम्हाला द्यायचा आहे त्या टायमाला बर्फ ॲड करायचा, त्याच्या आधी नको नका करू, तर त्या बर्फाचंच पाणी जास्त होतं आणि मठ्ठ्याची चव पूर्णपणे बिघडते. मठ्ठा आपण ग्लासमध्ये काढून घेतोय. हवे असेल तर तुम्ही आत्ताच क्यूब टाकू शकता किंवा ग्लासमध्ये ॲड केल्यावर सुद्धा टाकू शकता, ज्या पद्धतीने तुम्हाला टाकायचे त्या. जर ग्लासमध्ये टाकणार असाल तर आधी क्यूब टाका आणि मग मठ्ठा टाका, आणि किंवा डायरेक्ट मठ्ठ्यात टाकणार असाल तर मठ्ठा रेडी झाल्यावर मठ्ठ्यात टाका. तर नक्की ट्राय करा. चमच्याने हवं असेल तर चमच्याने किंवा ज्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटतं त्या पद्धतीने ग्लास भरून घ्या. बर्फ टाकायचा आधी असेल तर आधी टाका किंवा नंतरून टाका. चला तर मी मठ्ठा सगळा असंच काढून घेते. मी मठ्ठा काढून घेतलाय आणि थोडंसं बर्फाचे तुकडे, तर पहा किती सुरेख दिसत आहे. तर नक्की ट्राय करा या पद्धतीने. तर मला फार आवडतं या पद्धतीने बर्फ टाकायला, जे खाली सांडतं ते. एकदम झटपट असा मठ्ठा रेडी आहे. अगदी मी मसाला कसा रेडी करायचा, कितपत योग्य थिकनेस असावा हे सगळं सांगितलं आहे, त्याच्यामुळे नक्की ट्राय करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आपला मठ्ठा झाला आहे, आता लस्सीचा नंबर. तर लस्सी करण्यासाठी जेव्हा तुम्ही पावशेर दही कर घेता तेव्हा पावशेरच लस्सी होते, त्याच्यापेक्षा जास्त होत नाही. तुमच्या ग्लासच्या प्रमाणानुसार तुम्ही ठरवा की तुम्हाला किती म्हणजे लस्सी करायची आहे आणि पिणाऱ्या माणसांच्या नुसार. तर चला आधी लस्सी करण्यासाठी इथं मी सगळं दही याच्यात ॲड करून घेते आहे. त्यासाठी सुद्धा मी इथं दही घेतले आणि हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं, फक्त एकदा, जास्त वेळा नाही. जस्ट बंद चालू करायचं आणि एक राऊंड मारायचा, इनफ आहे, एवढंच बस. आता खूप जणांना साखर वितळायचा कंटाळा येत असेल, वेलची पूड स्पेशल टाकायचं कंटाळा येत असेल ना, पिठी साखर वाटून घ्यायचा किंवा पित्ती साखर ॲड करायचा, ती थांबेपर्यंत वाट पाहण्याचा कंटाळा आहे त्यांनी तुमची जी साखर आहे ती याच्यातच ॲड करायची, वेलचीसुद्धा याच्यातच ॲड करायची आणि मग मिक्सरमधून फिरून घ्यायचं, काम वाचतं तेवढंच. तर हे मी मिक्सरमधून फिरून घेते. चला तर मग मी आधी ह्याच्यात मी फक्त दहीच घेतलं आहे आणि चला मिक्सरमधून फिरून घेऊया. मिक्सरमधून वाटून घेतलंय म्हणजे एक राऊंड मारून घेतलंय आणि हे आपण साईडला काढून घेतोय. तर आता ह्याच्यात बिलकुल पाणी ॲड करायचं नाही. लस्सी ही थिक असते, नेहमी लक्षात ठेवा, मलाईदार असते खूप जास्त, त्याच्यामुळं. आणि हे तुम्ही साईडला चमच्याने काढून घ्यायचे, पण पाणी बिलकुल ॲड करू नका. तुम्ही जेव्हा बर्फ ॲड करता, खरं तर तुम्ही लस्सी जेव्हा बनवता तेव्हा बर्फ ॲड करू नका, सेट करतानाच फ्रीजला करा, म्हणजे खूप छान तुम्हाला हवी तशी थंडगार होईल. जेव्हा तुम्ही बर्फाचे तुकडे टाकता ना तर त्याचं पाणी होतं आणि थोडीशी त्याची थिकनेस असते ती हलते, त्याच्यामुळे शक्यतो करू नका. तर हे मी सगळं दही साईडला काढून घेतलं आहे, दही घोळून घेतले आणि आपल्याला आता लागणार आहे पिट्टी साखर. तर मोठी साखर आहे माझ्याकडे, ती मी मिक्सरमधून बारीक वाटून घेते. तुम्ही पाकसुद्धा ॲड करू शकता. पाक म्हणजे एक तरी दोन तरी की असं नाही करायचं, नुसतं एक कप एक कप साखर जर तुम्ही टाकली तर अर्धा कप पाणी टाकून नुसतं वितळून घ्यायचे, एक उकळी आणून जस्ट इनफ एवढंच करायचं आहे. तर आपण साखर ॲड करतोय मात्र, तर मी इथं साखर मिक्सरमधून फिरून घेते आणि सेम टायमाला वेलची पूड सेपरेट करायला लागायला नको म्हणून मी ह्याच्यात वेलची पूड म्हणून मी ह्याच्यात वेलची पूड आत्ताच ॲड करून घेते, जेणेकरून ती पटकन बारीक व्हावी आणि त्याला खूप त्रास होऊ नये. जर कमी वेलची पूड करायची असेल ना तर मिक्सरमधनं बारीक वाटणं खूप अवघड जातं. तर मी इथं तीन ते चार वेलची टाकल्यात, इनफ आहे तेवढ्या. चला तर मी मिक्सरमधून वाटून घेते. इथं मी बा साखरसुद्धा एकदम बारीक वाटून घेतली आहे, ती आपण साईडला काढून घेतोय आणि परत चवीनुसार आपण ॲड करणार आहोत सगळी साखर. लस्सीला मलाई पण आणण्यासाठी लस्सीसाठी वरती जी मलाई असते ती ठेवण्यासाठी सेपरेट मलाई न करता आपण त्याला काय फॉर्म्युला यूज करणार आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता आपण जे आपलं दही होतं फेटलेलं त्याच्यात साखर ॲड करून घेतोय. तर चवीनुसार साखर ॲड करायची, मी आपल्या आपल्या चवीनुसार तुमच्या आणि मी माझ्या चवीनुसार साखर ॲड करून घेतली आहे. ते व्यवस्थित परत फेटून घ्यायचं, एकदम छान कॅ अँटी क्लॉकवाईजच फेटायचं, अजिबात रिटर्न नाही फेटायचं. थोडीशी चव वाढण्यासाठी पिंच ऑफ मीठ टाकते, फक्त चिमूटभर मीठ टाकले, जास्त नाही, तरी टेस्ट खूप छान येते गोडात तुम्ही जेव्हा मीठ ॲड करता तेव्हा. खूप सुंदर अशी लस्सीसुद्धा तयार आहे. दोन्ही गोष्टी आपण परत साईडला काढून घेणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं, आता हा लस्सीचा बेस तयार आहे. आता तुम्हाला जर मँगो लस्सी करायची असेल तर मँगो पलक टाकायचा, तुम्हाला गुलकंदची लस्सी करायची असेल तर गुलकंद टाकायचं, तुम्हाला जर चॉकलेटची रेसी लस्सी करायची असेल तर कोको पावडर घ्यायची, त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करायचं, कोको पावडरचं ते पेस्ट असतं ते टाकायचं, जो म्हणजे स्ट्रॉबेरीचं हवे असेल तर स्ट्रॉबेरी जे तुमचं प्युरी असते ते टाकायचं. या पद्धतीने तुम्ही हवी ती लस्सी करू शकता. फक्त सप्लिमेंट ॲड करावी लागते. हा बेस आहे प्रत्येक लस्सीचा. लस्सी तयार आहे, आपण साईडला काढून घेतोय. इथं माझं बर्फसुद्धा तयार आहे. चला तर मग लस्सी साईडला काढून घेतोय. तर सगळी आधी हलवून घ्यायची. आपली लस्सी तयार आहे. पण लस्सीवर जो मलाई असते ती सगळ्यात जास्त मला आवडते आणि ती मलाई सेपरेट बनवणं शक्य नसतं, कारण तेवढा वेळ नसतो आणि तेवढं कोण बनवायची, म्हणजे कधी कधी अवेलेबल पण नसते. तर त्याला आपण पर्याय काढला आहे, हा पर्याय आहे. तर ही माझी दुधावरची साय आहे जी मी नेहमी काढून ठेवते घरी असल्यावर, जी आपल्याला बाकीच्या गोष्टींना पण यूज होते, ती आपण ॲड करायची. आता मला ह्याच्यावर आणखी काहीतरी ॲड करायची म्हणून मी तशीच ॲड करते. तुम्हाला तुम्ही फेटूनसुद्धा करू शकता आणि खूप छान लागते. अगदी लोण्याचा गोळा कसं खाताय ना, तोंडाखाली जो येतो ना लोण्याचा गोळा, अगदी मला लस्सी पिता पिता तो लोण्याचा गोळा अशी अप्रतिम टेस्ट येते. तर मग नक्की ट्राय करा. तर ही मी त्याला पर्याय व्यवस्था काढली आहे त्या लोण्याच्या गोळ्याला. ही आपली वेलची किंवा तुम्हाला हवं असेल तर काजू बदामचे तुकडे किंवा पिस्त्याचे तुकडेसुद्धा टाकू शकता. तर मी हे जस्ट चांगलं दिसावं म्हणून ॲड करते. हे मी परत काढून टाकणार आहे, खाणार नाही. पण अशी आपली लस्सी तयार आहे, अगदी मलाईदार लस्सी एकदम टेस्टी अशी तयार आहे. तर नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला आजची आपली मठ्ठ्याची, ताकाची आणि लस्सीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणखी कोणते पेयाचे प्रकार तुम्हाला पाहायला आवडतील हे सुद्धा मला सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हा रेसिपी संदर्भातील आणखी काही प्रश्न असतील हे सुद्धा आम्हाला विचारा. तोपर्यंत भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.